नमस्कार मंडळी, मी स्मिता आणि swad शिदोरीचा मध्ये आज आपण भरपूर लेयर्स असणारा एकदम खुसखुशीत आणि आतपर्यंत रसरशीत असणारा khaja कसा बनवायचा ते पाहणार आहोत. khaja बनवायला तर खूप सोपं आहे, पण परफेक्ट khaja बनवायचा असेल तर त्यासाठी काही गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बारीक सारीक प्रत्येक टिप्स जाणून घेत परफेक्ट असा khaja बनवतोय. पटकन सुरुवात करूया. khaja करायला घेण्यापूर्वी सगळ्यात आधी आपल्याला त्यासाठी लागणारा साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये 1 कप साखर घेतली आहे. ही साखर खूप बारीक आहे, वजनाने म्हणाल तर 250 ग्रॅम साखर आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही थोडंफार आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल, पण घेतलेल्या वाटीने व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे. ज्या वाटीने जितकी साखर आपण मोजून घेतली असेल त्याच्या निम्म त्याच वाटीने पाणी मोजून घ्यायचं आहे. 1 कप इथं मी साखर घेतली होती, त्यासाठी अर्धा कप पाणी घेतलं. अंदाजाने म्हणाल तर साखर एकसारखी पसरून घ्यायची आणि साखर बुडेल इतकं पाणी यामध्ये घालायचं आहे. आता गॅस मोठा ठेवायचा आहे किंवा मध्यम ठेवला तरी चालेल. सतत हलवत राहून ही साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे. तर पहा, मिनिटभरातच साखर मी मोठ्या गॅसवरती मिसळून घेतली, पूर्णपणे विरघळलेली आहे. आता गॅस कमी करायचा. साखर विरघळल्यानंतर तुम्ही पाहू शकता याच्यावरती बरीचशी मळी किंवा हा काळपट असा पाक तुम्हाला दिसत असेल. आता हा पाक जर आपण असाच खाजासाठी वापरला तर khaja सुद्धा आपला काळपटच दिसतो. khaja सुरेख सोनेरी रंगावरती हवा असेल तर हा पाक आपल्याला स्वच्छ करून घेणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, साखर विरघळली, पाक थोडासा गरम होऊन उकळी यायला सुरुवात झाली की मग यामध्ये 2 ते 3 थेंब दूध घालायचं आहे. साधं रूम टेम्परेचरचंच हे दूध आहे. पाकाला उकळी फुटत होती आणि त्याच स्टेपला याच्यामध्ये मी दूध घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता या साखरेमध्ये जी काही मळी होती ती दुधासोबत वरती फेसाच्या रूपामध्ये आलेली आहे. आता एका दुसऱ्या चमच्याच्या साहाय्याने ही संपूर्ण मळी प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथं मी अगदी अलगद हाताने याच्यावरची सगळी मळी प्लेटमध्ये काढून घेतली. साधारण 1 मिनिट झालेला आहे आणि सुरुवातीपासून म्हणाल तर 2 मिनिटं झालेली आहेत. साखर विरघळल्यानंतर मी गॅस कमी केला होता आणि आता इथून पुढे सुद्धा गॅस कमी ठेवूनच पुढची प्रोसेस आपल्याला करायची आहे. आता तयार करून घेतलेला हा पाक आपण खाजासाठी वापरणार आहोत. तर त्याच खाजावरती साखर धरू नये, पांढरट असा थर धरू नये, त्यासाठी यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 ते 3 थेंब लिंबाचा रस, थोडेसे केसरच्या काड्या आणि अर्धा चमचा वेलची पावडर. केशर असेल तर घाला, नसेल तर स्किप केलं तरी चालेल. आता गॅस कमी ठेवून याला सतत हलवत राहून आपल्याला याचा एक तारी पाक करून घ्यायचा आहे.
आता पाक कसा चेक करायचा हे तर मी तुम्हाला पुढे सांगेनच, पण पाक करत असताना गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. पळीने याला सतत हलवत राहून चेक करत राहायचं आहे. स्पॅच्युला असा पाकामध्ये हलवून उभा धरायचा आणि पाहायचं याचा शेवटचा थेंब पडताना तो खेचला जातोय का. जर शेवटचा थेंब न खेचताच पटकन पडत असेल तर हा पाक आपल्याला आणखीन थोडा वेळ शिजवून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, आपल्याला पाक कच्चा ठेवायचा नाही किंवा गोळीबंद पाकसुद्धा करायचा नाही. तर पहा, साधारण 3 मिनिटं झालेली आहेत आणि सुरुवातीपासून म्हणाल तर 5 ते 5.5 मिनिटं झालेली आहेत. आणि आता तुम्ही पाहू शकता स्पॅच्युल्यावरती मी थोडासा पाक घेऊन तो खाली सोडला आणि शेवटचा थेंब असा खेचला जातोय, म्हणजे हा एक तारी पाक तयार झालेला आहे. मी तुम्हाला अजून एक पद्धत दाखवते. हे पहा, या स्पॅच्युल्यावरती जो पाक आहे त्यातला शेवटचा थेंब प्लेटमध्ये घ्यायचा. प्लेट थोडीफार अशी गोलाकार फिरवून बघायची, पाक कुठेच याचा वरंगळा येत नाही किंवा पाक वाहून जात नाहीये, याचा अर्थ हा घट्टसर पाक झालेला आहे. पाक चेक करण्याची आणखीन एक पद्धत मी तुम्हाला सांगते. याला फुंकर मारून पटकन गार करून घ्यायचं. अंगठ्याच्या साईडच्या बोटावर घेऊन अंगठा आणि त्याच्या साईडच्या बोटाने या पद्धतीनं असं चेक करायचं. याची या पद्धतीनं अशी एक तार तयार होत आहे. लक्षात घ्या, तुम्ही पहिल्यांदाच एक तारी पाक करत असाल तर पाक चेक करेपर्यंत गॅस बंद केला तरी चालेल. पाक कच्चा असेल तर पुन्हा गॅस सुरू करून त्याला मिनिटभर शिजवून घेतलं तरी चालेल. आता हा एक तारी पाक आपला तयार झालाय. याला असंच थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि बाकीची तयारी करू. आता खाज्यासाठी लागणारे पीठ मळून घेऊ. तर त्यासाठी इथं मी 2 कप मैदा घेतलेला आहे. मैदा कपमध्ये भरत असताना हलक्या हाताने या पद्धतीने भरून घेतलाय, खूप दाबून भरलेला नाही. वजनाने म्हणाल तर 250 ग्रॅम हा मैदा आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे मीठ. मीठ घालत असताना खूप जास्त चवीनुसार नाही घालायचं, साधारण 2 चिमूटभर इतकं मीठ यामध्ये घातलेलं आहे. आता याला एकजीव असं मिसळून घेऊ. सगळं व्यवस्थित मिसळून झालं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्ध्या कपापेक्षा सुद्धा कमी साजूक तूप. वजनाने म्हणाल तर 60 ग्रॅम हे तूप आहे. तूप गरम केलेलं नाही, रूम टेम्परेचरचंच आहे, पण थोडं पातळ करून मोजून घेतलेलं आहे. आता हे घेतलेलं तूप या पिठाला एकसारखं व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. तर इथं मी 250 mlच्या मेजरिंग कपने हे सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे. तुमच्याकडे मेजरिंग कप असेल तर सर्व साहित्य त्यानेच मोजून घ्या, नसेल तर घरातली एखादी कोणतीही वाटी निवडून सर्व साहित्य त्याच वाटीने मोजून घेतलं तरी चालेल. तर इथे पहा, तूप मी संपूर्ण पिठाला एकसारखं व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. हे असं तूप पिठाला व्यवस्थित चोळून घेतलं की khaja तळताना एकसारखा तळला जातो आणि तो आतपर्यंत छान खुसखुशीत होतो. तर साधारण मला 3 ते 4 मिनिटं लागली. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालूयात आणि हे पीठ मळून घेऊ. खाज्यासाठी पीठ मळत असताना खूप पातळसर किंवा अतिशय घट्ट असं पीठ मळायचं नाही. आपण चपातीला मळतो की नाही, अगदी त्याच पद्धतीनं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून असं या पद्धतीनं हा मैदा आपण इथे भिजवून घेतलेला आहे.
पीठ अगदी मऊसूत आहे पण तरीही तितकंच घट्ट आहे, अजिबात सैल पडलेलं नाही. मैदा आपल्याला याच पद्धतीने मळून घ्यायचा आहे. मैदा भिजवून तयार आहे. त्यावर झाकून याला अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. तर आपण इथं 2 कप मैदा घेतला होता, त्याच कपाने इथं अर्धा कप पाणी मला पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. तुम्हाला कदाचित एखादा चमचा कमी किंवा जास्त लागेल, पण त्यापेक्षा जास्त पाण्याचा फरक पडत नाही. एवढं पीठ मळण्यासाठी अर्धा कप पाणी पुरेसं होतं. पीठ मळून तयार झालेलं आहे. साखरेचा पाक तयार आहे. यासाठी लागणारा साठा तयार करून घेऊया. साठा तयार करण्यासाठी एका बाउलमध्ये आपल्याला घ्यायचे 4 चमचे मैदा. मैदाऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरलं ना तरी चालेल. आता यामध्ये आपल्याला घालायचे 2 टेबलस्पून तूप. तूप घेत असताना पाण्यासारखं पातळही घ्यायचं नाही किंवा फ्रीजमधलं घट्टसर तूपसुद्धा वापरायचं नाही. आता हे तूप आणि मैदा चांगला एकजीव होईपर्यंत फेटून घेऊया. सतत फेटत राहायचंय. तर साधारण 3-4 मिनिटं मी याला फेटून घेतलेलं आहे आणि आता तुम्ही पाहू शकता याचा कलर तुम्हाला पांढरट झाल्यासारखा दिसत असेल आणि हे अगदी हलकं फुलकं असं तयार झालंय. आपला साठा सुद्धा तयार झालाय. याला बाजूला ठेवूया. मैदाही चांगला भिजलाय. याला पुन्हा 1 ते 2 मिनिटं चांगलं मळून घेऊ. यानंतर या पद्धतीनं अशी याची लाटी तयार करून घ्यायची. तयार केलेल्या या लाठीचे आपल्याला 6 समान भाग करायचे आहेत. तर इथे मी 3 लेयरचा हा khaja बनवते, त्यासाठी इथं आपण 6 समान भाग करून घेतलेले आहेत. एका लाटीसाठी आपण इथं 3 गोळे वापरणार आहे. गोळे करत असताना सगळे एकसारखे समान करायचे, म्हणजे khaja सुद्धा तयार होताना एकसारखा तयार होतो. तर इथे मी बरोबर 6 समान गोळे तयार करून घेतले. याचे मी 2 भाग केले. एका भागामध्ये 3 गोळे ठेवलेले आहेत. आता यातला एक गोळा मैद्यामध्ये घोळून लाटून घ्यायचा आहे. लाटत असताना खूप जाड लाटायचं नाही. आपण चपाती लाटतो की नाही अगदी तशीच किंवा त्यापेक्षा थोडी पातळ अशी याची पोळी लाटून घ्यायची आहे. लाटत असताना थोडंफार चिकटतंय असं वाटलं तर कोरडं पीठ लावून घेतलं तरी चालेल. तर इथे मी या पद्धतीनं पहिली पोळी लाटून घेतली. खूप जाड नाही, खूप पातळ नाही, अगदी परफेक्ट पोळी लाटून तयार झाली. याच पद्धतीने आणखी 2 गोळे लाटून घेऊ. तर इथे पाहू शकता मी 3 पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता सुरुवातीला आपण लाटून घेतलेल्या या ज्या 3 पोळ्या आहेत याचे एकावर एक ठेवून लेयर्स तयार करून घेऊ. तर एक पोळी मी पोळपाटवर ठेवलेली आहे. याच्यावरती तयार करून घेतलेला साठा लावायचा आहे. साठा लावत असताना खूप जाडसर लेअर सुद्धा द्यायचं नाही किंवा खूप पातळही ठेवायचं नाही. अगदी एकसारखं पण काठापर्यंत पसरून याला लावून घ्यायचं आहे.
एवढ्या पोळीला साधारण 1 चमचा साठा पुरेसा होतो. आता यावरती दुसरी पोळी ठेवूयात आणि याला सुद्धा 1 चमचाभर साठा लावून घेऊ. पुन्हा यावरती तिसरी पोळी ठेवायची आणि वर पुन्हा याला 1 चमचाभर साठा एकसारखा काठापर्यंत लावून घेतलेला आहे. लक्षात घ्या, यावर आपण जी शेवटची पोळी ठेवतोय त्यावर सुद्धा साठा लावून घ्यायचा आहे. तर इथे मी 3 लेयर्सचा khaja तयार करून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही 4 किंवा 5 पोळ्या एकावर एक ठेवून 5 पोळीचा थर केला तरी चालेल. आता याला आपल्याला गुंडाळून घ्यायचंय. गुंडाळून घेत असताना अगदी व्यवस्थित दाबून याला गुंडाळून घ्यायचंय. यामध्ये अजिबात हवा राहू द्यायची नाही किंवा अगदीच दाबून घट्टसर सुद्धा याचा रोल करायचा नाही. तर हे पहा, एकसारखी हवा काढत काढत मी याचा रोल तयार करून घेतला. आता शेवटच्या कडा सुद्धा आपल्याला दाबून चिकटून घ्यायचे आहेत. गोळे आत्ताच तयार केले होते, ओलसर आहेत त्यामुळे पटकन चिकटले गेले. तुमच्या कडा जर चिकटल्या जात नसतील याला पाण्याचं बोट फिरवून घेऊन मग चिकटून घेतलं ना तरी चालेल. आता याला थोडं लांबट असं फिरवून घेऊ म्हणजे हा रोल एकसारखा तयार होईल. यानंतर याचे अर्धा अर्धा इंचाचे भाग कापून घ्यायचे. यापेक्षा जाड असा khaja कापायचा नाही, नाहीतर तो आतपर्यंत नीट भाजला जात नाही किंवा तळला जात नाही. तर इथे मी सगळे khaja या पद्धतीनं कापून घेतलेले आहेत. कापत असताना धार असणारी सुरी वापरायची म्हणजे नीट कापला जातो. आता या कापून घेतलेल्या खाजाला आपल्याला आकार द्यायचा आहे, तर त्यासाठी काय करायचं, khaja असा हातामध्ये उचलून घ्यायचा आणि याच्या मध्यभागी आपल्याला हलक्या हाताने याला दाबून घ्यायचा आहे. तर हा असा khaja तयार झाला. किंवा मग याऐवजी याला पोळपाटवर ठेवून हलक्या हाताने याला एकदाच लाटणं फिरवून घ्यायचंय असं लांब. हे पहा या पद्धतीनं. आणि आता तुम्ही बघू शकता याच्या लेयर्स सुद्धा थोड्याशा बाहेर आल्यासारख्या तुम्हाला दिसत असतील. तर इथं मी पहिल्या बॅचचे जे काही khaja होते ते सगळे लाटून घेतलेले आहेत. आता याला तळून घेऊ. तळण्यासाठी इथं मी तेल मध्यम गरम करून घेतलंय. मध्यम म्हणजे काय तर पहा, एक छोटासा गोळा यामध्ये सोडून पाहायचा. साधारण 3 ते 4 बुडबुडे आले. सावकाश गोळा वर येतोय, अजिबात करपलेला नाहीये, म्हणजे तेल आपलं मध्यम गरम आहे. आता यामध्ये आपल्याला जितके khaja बसतील तितके khaja यामध्ये सोडायचे. एका वेळी खूप जास्त गचडी करू नका, नाहीतर मग khaja नीट फुलला जाणार नाही, त्याला खूप अडचण होईल. khaja तेलात सोडल्यानंतर याला मिनिटभर अजिबात हलवायचं नाही. पहा, khaja भाजत आला की तो हलकासा वरती तरंगून यायला सुरुवात होते. khaja तेलात सोडल्यापासून आपला गॅस कमी आहे आणि कमी गॅसवरतीच हा आपल्याला khaja तळून घ्यायचा आहे. तर साधारण अर्धा ते 1 मिनिटानंतर khaja व्यवस्थित सेट झालेला तुम्हाला दिसत असेल. आता यावरती थोडंसं तेल सोडत याला आपण तळून घेऊयात. पहा, khaja भाजत आला की असा वरती तरंगून यायला सुरुवात होते. याचा अर्थ आपल्या लेयर्स जे आहेत त्या अगदी मोकळ्या होण्यास सुरुवात झालेली आहे.
आता या स्टेपनंतर khaja थोडासा अलटून पलटून तुम्ही तळून घेतला तरी चालेल. गॅस मात्र कमीच ठेवायचा आहे, अजिबात वाढवायचा नाही. गॅस जर मोठा ठेवून तुम्ही khaja तळून घेतलात तर वरून रंग बदलल्यासारखे होतात, पण आतून कच्चे राहतात. याशिवाय खाज्याच्या लेअर सुद्धा अगदी सुटसुटीत तयार होत नाहीत. त्यामुळे वेळ लागला तरी चालेल, पण गॅस कमी ठेवूनच khaja आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर पहा, साधारण 6 मिनिटं मला एक खाज्याची बॅच तळण्यासाठी लागला. सुरेख रंगावर बिस्किटासारखा सोनेरी रंग येईल इतपत मी हा khaja तळून घेतलेला आहे. याच्या लेयर्स तुम्ही बघू शकता, अगदी सुटसुटीत झालेले आहेत. यातलं सगळं तेल निथळून khaja कढईतून काढून घेऊ. यातलं संपूर्ण तेल निथळलं की लगेचच हा गरम गरम khaja आपल्याला या पाकामध्ये घालायचा आहे. लक्षात ठेवा, तळलेला khaja हा गरम गरम असावा आणि पाक आपला पूर्णपणे गार असावा किंवा हलका सोमळ असेल तरी चालेल, पण दोन्ही गरम नसावे. आता हा khaja मी साखरेमध्ये थोडासा घोळवून घेतला, वरून याला थोडासा पाक सोडून घेतला. खूप जास्त वेळ नाही, 15 ते 20 सेकंदच हा khaja पाकामध्ये ठेवायचा आहे. मिसळून घ्यायचं आणि लगेच याला निथळून घ्यायचं आहे. तयार khaja जर पाकामध्ये जास्त वेळ तुम्ही ठेवलात तर तो मऊ पडू शकतो. 15 ते 20 सेकंद पाकामध्ये मुरवलेला हा khaja मी प्लेटमध्ये काढून घेतला. रंग तुम्ही पाहू शकता, अतिशय सुरेख आलेला आहे. याच पद्धतीने बाकीचे khaja सुद्धा तळून घेऊ. कढईमध्ये बसतील इतके khaja सोडायचे आहेत आणि गॅस कमी करून याला थोडा वेळ सेट होऊ द्यायचा आहे. थोड्या वेळातच khaja असा वरती तरंगून येऊ लागतो. khaja वरती तरंगून आला की याला अलटून पलटून तुम्ही कमी गॅसवरती सोनेरी रंगावर तळून घ्यायचं आहे. तळून घेतलेला हा गरम गरम khaja तेल नितळून पाकामध्ये घालायचा आहे. पाक आपला गार किंवा सोमळ असावा. याला 15 ते 20 सेकंद पाकामध्ये घोळवून घ्यायचं आहे आणि लगेच प्लेटमध्ये काढून सर्व करायचं आहे. तयार झाला आपला भरपूर लेयर्स असणारा एकदम खुसखुशीत असा khaja. इथं मी परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे, भरपूर टिप्स सांगितलेले आहेत. सगळ्या टिप्स वापरून khaja करून बघा, असाच अगदी खुसखुशीत तयार होईल. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.